तर गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तू पण दे शिवानी.
माझ्याकडून पण शुभेच्छा.
कशाच्या? स्वातंत्र्य दिनाच्या.
हम्म.
तर आमची शिवानी बघा सकाळ सकाळी नटून थटून एकदम तयार झाली. मी पण झालोय, मी पण झेंडा वगैरे लावला छान असा.
मी पण लावलाय.
हा, शिवानीने पण लावलाय. ही मस्त बघा मी गावात आणलंय, कसलं छान आहे ना शिवानी, भारी आहे ना.
हम्म.
तर आमची शिवानी शाळा का, हा खुशीतच मी लावलंय ग.
खुशीला पण आहे की. हम्म.
तर आमची शिवानी शाळा काय लय लांब नाही, घराच्या पाठीमागे शाळा आहे.
हम्म.
तर बघूया तिथं काय काय तयारी झाली काय काय नाही. आणि थोडा खाऊ पण आणलाय शिवानी शाळेत द्यायला, बिस्कुट वगैरे, ती पण दाखवू. चला करा की शिवानी.
ती पण पिशवी आता शाळेतच न्यायची.
हा शाळेत द्यायची, सगळ्यांना वाटायचं, लहान मुलांना खाऊ देऊन टाकायचं आपण. हा द्यायचा ना, आणि तुला पण द्यायचा, तुला पण ती दुसरी लोक आली ती तू घ्यायचा, आपला त्यांना देऊन टाकायचा.
हम्म. आणि आपण पण घ्यायचं.
म्हणजे लेकरं तेवढंच बसून बसून दमलेली असते, ते खाऊ खाते ते बिस्कुट वगैरे, का नाही?
हम्म. हम्म. तुझंच आहे.
हो योगिता पण आली आमची, मस्त एकदम, का नाही ग?
पप्पा बघा कसलं भारी फिरतोय.
हा
फिरणारा झेंडा घेऊन
तुला द्यायचे का शुभेच्छा, द्यायचे का
अं, द्यायचं त्या का म्हणजे विचारायचं असतं.
कधी? मग तू काय बोलली ना म्हणून म्हणलं
माझ्याकडून पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
गळ्यातलं उलट झाले बघ. हा घास म्हणलं चक्कर का येते मला सारखी. तर शिवानी नटून थटून तयार झाली मगाशीच, असं जोका खेळाली शिवानी बघू.
झोका खेळताना बघा कसं फिरतोय.
हा हा आमचा खुशा झाला तयार, पण खुशा जरा जरा थोडा हे आहे. खुशा तुझा असं फोटो काढायचा का ह्याच्यावर? हा आम्ही फोटो वगैरे लय छान छान काढलेत का नाही ग, भारी भारी.
मग काय, हं खुशाचा आणि माझा काढा मग.
हा तर शाळेत तयारी दाखवायची राहिली आपली, तर खाऊ दाखवायचं राहिले अजून. म्हणलं योगिता झाली तयार, योगिताचा व्हिडिओ काढून घ्यावं. इथं फोटो काढायचा ना, लगेच काढू. बघा शाळेची तयारी चालू आहे इथं, सगळे मुलं वगैरे आले ती. आता बघूया किती उशीर लागतंय काय. आता चिखल झाला सगळा इथं, गाणी लावली आता.
नक्कीच कौतुक करायला पाहिजे. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते सौभाग्यवती यशोदाताई मदने, प्रशालेचे प्रिन्सिपल प्रशांत मदने सर आणि संस्थापक अध्यक्ष कृष्णदेव मदने सर यांच्या मान्यवरांच्या हस्ते आज दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन आणि ध्वज पूजन संपन्न होत आहे.
तो शिवानी हाय करते, हाय की.
सलामी चौक.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे. Hands down.
Good morning. जमला तुम्हाला फूलों वाला मेरा देश आगे जाए. कही हमने सर पे केसरी रंग रंग आया से भाई जरा तेरा उजाले जरा.
की जे आपले कर्तव्य आहे माझ्या देशाचे. इयत्ता दुसरीमधील विद्यार्थिनी शिवानी गणेश शिंदे आपल्या समोर तिचं मनोगत व्यक्त करते.
Morning everyone, my name is Shivani Ganesh Shinde. Today is fifteen August two thousand twenty-five. We are celebrating Independence Day of our country. I wish you all a very happy Independence Day. It is the national festival of India. I love my country. Jai Hind.
खूपच सुंदर असणार. वेळेअभावी म्हणून हा कार्यक्रम एवढाच थांबवलेला आहे.
जाऊ द्या वाटा सगळ्या लेकरांना.
मान्यवरांच्या हस्ते आपण सर्वांना खाऊ वाटप करायचं आहे. आणि सर्वांची त्यांनी भारत देश घडविला.
जाऊ द्या. हा,
सर्वप्रथम सर्व भारतवासियांना स्वतंत्र आभार मानायचे आहे. वाक्य लिहिताना पूर्ण विराम दिला आहे, ते वाक्य आठवलेलं असते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा
इकडे वाटा.
खाऊ मिळाल्यानंतर इकडे लाईन करायची आहे आणि जायचंय. दोन व्हॅन थांबलेल्या आहेत. खाऊ घेऊन जायचं आपल्याला आणि घेऊन जायचं. चला, ज्यांना खाऊ मिळाला त्यांनी चला व्हॅनकडे. तिकडे जायचं व्हॅनकडे.
खाऊ.
वाव, गचकडून भरलं दोघींनी खाऊ का नाही?
आपण घेतलेलं बिस्किट सुद्धा दिलं.
होय,
मी बी पार्ले बिस्किट घेतलं.
घेतलं का? वाव.